चला तर मी घेऊन जात आहे तुम्हाला एका छानशा मंदिरात, जे की कर्नाटकमध्ये आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी आरती तुमच्यासाठी घेऊन येत असते एक छानसे टुरिस्ट प्लेसेस, जे की मोस्ट ऑफ the धार्मिक स्थळं असतात किंवा छानसे रेसिपीज मी घेऊन येत असते. तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. मंदिर आहे गाणगापूर येथील. गाणगापूर हे कर्नाटकाच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. afzalpur तालुक्यातील हे गाव दत्तात्रयाच्या देवळासाठी प्रसिद्ध आहे. गाणगापूर हे भीमा नदी आणि अमरजा नदीच्या संगमावर वसलेले आहे. आम्ही कव्हर केले फक्त 3 दिवसात 6 ठिकाणं, जे की गाणगापूर, अक्कलकोट, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, सिद्धटेक. तर येथील साईट सीइंग प्लेसेस कुठले कुठले आहे, तुम्ही तिथे कोणत्या प्लेसेसला व्हिजिट करू शकता, त्याची 3 दिवसाची आयटिनरी हवी असेल तर आताच आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Thank you.